आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर माणिकराव गुट्टे यांनी Gangakhed Sugars and Energy Limited company गैरमार्गाने दिवाळखोर घोषित केल्याप्रकरणी घटनेतील कलम 191 नुसार विधानसभा सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी महाराष्ट्र किसान सभेच्या वतीने करण्यात आलेली आहे. भाजपच्या नरेंद्र मोदी सरकारने भ्रष्टाचार आणि आर्थिक घोटाळे यालाच वैधानिक स्थान दिले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे इलेक्ट्रॉनिक बोर्ड असंवैधानिक ठरविले असल्याने कायद्याची मोडतोड करीत चुकीचे आणि असंवैधानिक कायदे करण्यात आल्याचे आता उघड झाले आहे. याचप्रमाणे नरेंद्र मोदी सरकारने कॉर्पोरेट दिवाळखोर बाबत केलेला कायदा इन्सॉल्व्हन्सी अँड बँक रुप्टी कोड 2016 हा कायदा देखील कॉर्पोरेट कंपन्यांना लोड करून पळून जाण्याचा मार्ग अस्तित्वात आला आहे. गंभीर प्रकरण म्हणजे गंगाखेड शुगर्स अँड एनर्जी लिमिटेडद्वारा जाहीर केलेली दिवाळखोरी. हजारो शेतकरी, ऊसतोड, वाहतूकदार, साखर कामगार यांच्यासह अन्य व्यवसाय देखील आता उद्ध्वस्त झाले आहे. यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये 5 जुलै 2017 रोजी शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज मंजूर करून घेऊन बेकायदेशीरपणे सदर रक्कम हडप करण्यात आल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. याच पार्श्वभूमीवर आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे गंगाखेड विधानसभा सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि महाराष्ट्र विधानसभेचे सभापती यांच्याकडे महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने कॉम्रेड राजन क्षीरसागर आणि कार्यकर्त्यांनी केली आहे.
नरेंद्र मोदी सरकारने संवैधानिक तरतुदी मोडून असंवैधानिक कायदे निर्माण केले, त्याचं इलेक्ट्रोल बॉन्ड हे उदाहरण पुढे आलेलं आहे. त्याच पद्धतीनं या देशामध्ये बँक्रप्सी अँड इन्सॉल्व्हन्सी कोड 2016 अस्तित्वात आला आणि या कोडचा आधार घेऊन मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांनी आपली दिवाळखोरी जाहीर केली आणि या देशातील बँका आणि जनता यांना लाखो कोटीचा चुना लावला. परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड शुगर अँड एनर्जी या साखर कारखान्याच्या संचालकांनी देखील दिवाळखोरी जाहीर केलेली आहे आणि 4000 कोटी रुपयाला परभणी जिल्ह्यातल्या शेतकरी, कामगार, ऊसतोडणी, वाहतूकदार आणि पुरवठादार यांना चुना लावलेला आलेला आहे. घटनेच्या 191 कलमानुसार या दिवाळखोरी जाहीर केलेल्या आमदार रत्नाकर गुट्टे यांचं विधानसभा सदस्यत्व संपुष्टात आणावं ही मागणी आज या ठिकाणी किसान सभेनं केलेली आहे. या ठिकाणी जी दिवाळखोरी प्रक्रिया चालवण्यात आली ही युको बँकेशी संगनमत त्या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक पाहता दोन केसेस गंगाखेड पोलीस स्टेशन आणि सीबीआयने दाखल केलेली दिल्ली या ठिकाणची युको बँकेनं दाखल केलेली बँक फ्रॉडची केस, या दोन क्रिमिनल केसेस असताना दिवाळखोरी जाहीर करण्याच्या प्रक्रियेबद्दल युको बँक ही गप्प राहिली आणि बिनविरोध पद्धतीनं अनकंटेस्टेड अशा पद्धतीनं दिवाळखोरी जाहीर करण्यात आली, जे बेकायदेशीर आहे. या 191व्या कलमानुसार माननीय सभापती, राज्यपाल यांना अधिकार आहेत की आमदार गुट्टेंची आमदारकी रद्द करण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यांनी तो अधिकार तात्काळ वापरावा आणि परभणी जिल्ह्यामधल्या या आर्थिक घोटाळेबाजांना सत्तेतून दूर करावं अशी मागणी या ठिकाणी करत आहोत. जर त्यांनी केलं नाही तर त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकरी हे दाद मागितल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा देत आहोत. धन्यवाद.
जिंतूर तालुक्यातील कावी गावात जलजीवन अंतर्गत चालू असलेल्या पाईपलाईन व विहिरीच्या बोगस कामांची चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना आज कावी गावातील शिवाजी अंबादासराव लिपणे, ग्रामपंचायत सदस्य बाबाराव अर्जुन प्रधान, विश्वास सखाराम आंधळे, सर्व राहणार कावी, तालुका जिंतूर यांनी निवेदन सादर केले असून दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की कावी गाव येथे जलजीवन योजनेअंतर्गत विहीर खोली कामाचे व बांधकाम बोगस झालेले आहे. हे काम अत्यंत बोगस पद्धतीने करण्यात आले आहे. कामाचे इस्टिमेटप्रमाणे काम होताना दिसत नाही. विहिरीला लागणारी वाळू ही माती मिश्रित वापरली आहे. तसेच सिमेंट हे अत्यंत खालच्या दर्जाचे वापरले आहे. विहिरीची खोली इस्टिमेटप्रमाणे 60 फूट असून गुत्तेदाराने फक्त 45 फूट खोलीकरण केले आहे. या कामाकडे कोणतेही लक्ष नसून गुत्तेदार अत्यंत खालच्या दर्जाचे साहित्य वापरत आहे. गावामध्ये पाईपलाईन अत्यंत खालच्या दर्जाचे वापरले असून ते ISI प्रमाणित नाहीत. पाईपलाईनसाठी खोली इस्टिमेट 3 फूट असताना गुत्तेदाराने 1च फूट खोदली आहे व CC road damage केलेला रिकव्हरी केलेली नाही. जुनी टाकी रिपेरिंग केलेली नाही. तसेच विहीर ते टाकीपर्यंतची पाईपलाईन केलेली नाही. तसेच दलित वस्तीमध्ये पाईपलाईनचे काम पूर्ण केलेले नाही. जलजीवन योजनेअंतर्गत होणाऱ्या कामाची क्वालिटी केंद्राकडून तपासणी करून घ्यावी. सदरील कामची सखोल चौकशी करून गुत्तेदार दोषी आढळल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
बाबाराव अर्जुन प्रधान, राहणार कावी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. जलजीवन अंतर्गत जे पाईपलाईन आहे ते पाईपलाईनचं पूर्ण काम बोगस केलेलं आहे. गावात पाईपलाईन जे आहे ती दलित वस्तीत अपूर्ण ठेवून बिल काढण्याचे प्रयत्न करीत आहेत. त्याकरिता मान्यवर साहेबांना नम्र विनंती आहे की बाबा आमचं काम हे व्यवस्थित करून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
गावाचं नाव काय?
कावी.
कोणत्या तालुक्यात येते?
जिंतूर.
जिंतूर. हो.
पुन्हा विहिरीचं काम म्हणजे 60 फूट विहिरीचं.